गोवंश जातीचे जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने मिळून आल्याबाबत शहर वाहतूक शाखा आणि तोफखाना पोस्टे अहमदनगर यांची संयुक्त कारवाई. अहमदनगर शहरामध्ये शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहमदनगर या शाखेमार्फत शहरातील वाहतुकीचे नियमन आणि नाकाबंदी करण्याकामी विविध चौकात पोलीस अधिकारी आणि अंमलदार नेमण्यात येतात. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहर वाहतूक शाखेमार्फत कोठला स्टँड अहमदनगर या ठिकाणी नाकाबंदी नेमली असता पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, शहर वाहतूक शाखा अहमदनगर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अहमदनगर शहरातील कोठला मंगलगेट या ठिकाणी महाराष्ट्रातून कोठून तरी गोवंश जातीची जनावरे कत्तल करून मांस विक्री करण्याच्या उद्देशाने जनावरांना मालवाहतूक वाहनातून डांबून ठेवून चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता छत्रपती संभाजीनगर रोडने घेऊन येत आहेत, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने बाबासाहेब बोरसे, शमूल गायकवाड, मनसूर सय्यद, युवराज गव्हाणे, मधुकर ससे, अतुल लगड तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे विनोद गंगावणे, दीपक जाधव, सचिन बाचकर, सावळेराम क्षीरसागर यांना दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता शिरूर बाजूकडून कोठला स्टँडच्या दिशेने येणारी चार संशयित वाहन मालवाहतूक वाहने दिसली. सदर वाहने थांबवून चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये पाच काळ्या रंगाच्या जर्शी गाई, गोवंश जातीची एकसष्ट लहान मोठी जर्शी वासरे मिळून आली. सदर वाहन चालकांची चौकशी केली असता त्यांनी त्यांचे नाव वसीम इसाक सय्यद, राहणार खाटीक गल्ली अहमदनगर, महिंद्रा पिकअप क्रमांक एम एस सतरा ए जी बत्तीस एक्कावन्न, अतिक लतीफ कुरेशी, राहणार राहुरी अहमदनगर, महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच एक एल ए चौतीस तेवीस, सुलतान एनुद्दीन कुरेशी, राहणार इस्लामपुरा मदारी वस्ती शिरूर जिल्हा पुणे, महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच बेचाळीस एम एकोणतीस अठ्ठ्याहत्तर, जमील अब्दुल सय्यद, राहणार कोठला घासगल्ली अहमदनगर, सुझुकी कंपनीची कॅरीविना नंबरची अशी असल्याचे समजले. नमूद इसमांकडून एकूण अकरा लाख सेहेचाळीस हजार रुपये एवढा मुद्देमाल पंचासमक्ष पंचनामा करून जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध सहाय्यक फौजदार मनसूर सय्यद यांनी तोफखाना पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियमन एकोणीसशे साठचे कलम अकरा, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमन एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच ब, नऊ, मोटर वाहन कायदा कलम सहासष्ट एक, एकशे ब्याण्णव, एकशे अठ्ठावन्न, एकशे सत्याहत्तर प्रमाणे फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस नायक व्ही सी गंगावणे, तोफखाना पोलीस ठाणे हे करत आहेत. सदरची कारवाई ही राकेश ओला, पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली कोठला स्टँड अहमदनगर या ठिकाणी करण्यात आले आहे.